नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या कॉलेजमध्ये होणार होते अतिशय अप्रतिम असे कबड्डीचे सामने. या सामन्यांचा आनंद घ्यायला आम्ही सर्व विद्यार्थी सकाळपासूनच उत्सुकतेने वाट पाहत होतो. तर हे आहे आजचे कबड्डीचे मैदान. सर्व कबड्डींचे सामने याच मैदानावर खेळले जाणार आहेत. खेळाडूंना कोणतीही इजा होऊ नये यासाठी यातील सर्व दगडीसुद्धा आम्ही आधीच वेचली होती. आजच्या मैदानाचा तिसरा सामना होणार होता फर्स्ट इयर मेकॅनिकल म्हणजे माझ्या आवडत्या टीमचा फर्स्ट इयर सिव्हिलसोबत. या सामन्याचा टॉस आम्ही जिंकलो आणि आम्ही आमची बाजूसुद्धा निवडली. या सामन्याची सर्वात पहिली रेड मारली फर्स्ट इयर सिव्हिलच्या खेळाडूंनी, परंतु ही रेड त्यांच्यापेक्षा जास्त फायदेशीर आम्हालाच ठरली, कारण अशा प्रकारचा हा जबरदस्त टॅकल करून आम्ही सामन्याची धडाकेबाज अशी सुरुवातसुद्धा केली. यानंतर आमच्या टीमची पहिली रेड आली आणि या पहिल्या रेडलाच आमच्या टीमचे उपकर्णधार रेडिंगसाठी मैदानात उतरले होते, परंतु अशा अप्रतिम प्रकारे झालेल्या सुंदर अशा टॅकलमुळे आमच्या टीमची सुद्धा खराबच सुरुवात झाली. यानंतरही आमच्या टीमचा आत्मविश्वास मात्र मोडला नाही आणि ते त्यांच्या संपूर्ण जिद्दीने हा खेळ खेळतच होते आणि त्याचा परिणामसुद्धा आम्हाला मिळाला, कारण या रेडमध्ये आमच्या टीमच्या सुपरस्टार खेळाडूंनी अशा प्रकारची सुपर रेड मारून या सामन्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा आघाडीवर आणले. या सामन्यात केवळ आम्ही आक्रमक प्रकारेच खेळलो नाही, तर स्वतःवर नियंत्रणसुद्धा ठेवला आणि अशाच काही एम्प्टी रेडसुद्धा मारल्या. या सामन्यात फक्त आम्ही फर्स्ट इयर मेकॅनिकलच चांगले खेळत नव्हतो, तर फर्स्ट इयर सिव्हिलने सुद्धा आम्हाला चांगलेच आव्हानसुद्धा दिले. त्यांचे डिफेंडरसुद्धा खूपच चांगली प्रॅक्टिस करून आले होते आणि ते आमच्या संघाच्या कर्णधारालाही अगदी योग्यरित्या आऊट करण्यामध्ये यशस्वीसुद्धा होत होते. जरी आमचे कॅप्टन रेडिंगमध्ये आऊट झाले असले तरी ते डिफेंडिंगमध्ये सुद्धा समोरच्या खेळाडूला आऊट करण्यात आपली संपूर्ण ताकद लावत होते आणि ते समोरच्या खेळाडूंना सुद्धा यशस्वीरित्या आऊटसुद्धा करत होते. याचमुळे आमचा मेकॅनिकलचा संघ या संपूर्ण सामन्यामध्ये सतत आघाडीवर होता. जेव्हा या सामन्याचा पहिला हाफ संपला तेव्हा आम्ही 8-14 अशा फरकाने या सामन्यामध्ये आघाडीवरच राहिलो होतो. आमच्या संघाने दुसऱ्या हाफमध्ये सुद्धा अतिशय चांगला व अप्रतिम खेळ दाखवून हा हाफसुद्धा आपल्या नावावर केला आणि ही मॅच 28-19 म्हणजेच 9 पॉईंटच्या अतिशय मोठ्या अंतराने आम्ही जिंकून हा आजचा पहिला सामना आम्ही आमच्या नावावर जिंकल्यामुळे आम्ही दुसऱ्या फेरीसाठी सुद्धा पात्र ठरलो, परंतु या सामन्याचा टॉस आम्ही हरलो.
या सामन्याची पहिली रेड ही थर्ड इयर सिव्हिलनेच केली आणि या पहिल्याच रेडमध्ये त्यांना आमचा उपकर्णधार मिळाला. तरीही आम्ही आमचा धीर सोडला नाही आणि सर्व खेळाडूंनी पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या परफॉर्मन्स देण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर आम्ही अशा प्रकारे 2 पॉईंट मिळवले. या संपूर्ण सामन्यात आमचे फक्त रेडरच नाहीत तर आमचे डिफेंडरसुद्धा खूप चांगले काम करत होते आणि एकदम योग्य ठिकाणी योग्य तो पॉईंट आम्हाला मिळवून देत होते. या सामन्यात फक्त आम्हीच चांगले खेळत नव्हतो तर समोरील थर्ड इयर सिव्हिलसुद्धा चांगले खेळत होते. त्यांच्या आक्रमक खेळामुळे ते या सामन्यामध्ये मात्र आघाडीवर होते. परंतु शेवटी मात्र आमच्या संघाला या सामन्यामध्ये पराभव पत्करावा आणि आज झालेल्या मैदानाचा फायनलसुद्धा या थर्ड इयर सिव्हिलने जिंकला.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.